क्रिकेट रसिक हो, नमस्कार. PCMC न्यूजच्या क्रिकेट गप्पा या कार्यक्रमात मी विवेक इनामदार आपलं स्वागत करतो. नुकताच दुबई येथे आशिया कप सुरू झाला आहे. भारताचे दोन सामने देखील झाले आहेत. भारताने विजयी सलामी केली आहे. त्यानिमित्ताने आशिया कपविषयी क्रिकेट रसिकांमध्ये बरीच उत्सुकता आहे. अनेक नवीन लोकांना माहीत नाही की आशिया कपचा इतिहास काय आहे. तर आज त्यासाठी आपण आशिया कपचा इतिहास हा विशेष भाग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी आपल्याबरोबर गप्पा मारायला आहेत क्रिकेट समीक्षक विवेक कुलकर्णी. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात आशिया कपचा इतिहास. नमस्कार सर.
नमस्कार.
आशिया कप सुरू झालेला आहे, तर आशिया कपच्या इतिहासाविषयी आम्हाला जाणून घ्यायला आवडेल आपल्याकडून.
नक्कीच.
तर काय सांगू शकाल की आशिया कप कधी सुरू झाला आणि त्याच्या काही कसे बदल त्यात होत गेले?
नक्कीच. ही स्पर्धा आशिया देशा खंडापुरतीच मर्यादित आहे आणि म्हणूनच याला आशिया कप हे नाव दिलं गेलं. 1984 साली ही 50 षटकाच्या फॉर्मॅटमध्ये ही स्पर्धा सुरू झाली आणि ज्यात भारत, पाकिस्तान आणि श्रीलंका या तीन देशांनी भाग घेतला होता. आणि मला सांगायला विशेष आनंद होतो की पहिली स्पर्धा भारताने जिंकली होती, ज्या अंतिम सामन्यात सुरेंदर खन्ना जो यष्टीरक्षक म्हणून प्रसिद्ध होता, त्यांनी अतिशय आक्रमक फलंदाजी करून नाबाद 67 धावा केल्या होत्या आणि भारतीय संघाने आशिया कप दणक्यात जिंकला होता.
आत्तापर्यंत कोणकोणत्या देशांनी हा कप जिंकलेला आहे?
ही स्पर्धा आत्तापर्यंत 16 वेळेस झाली आणि ही आता जी नुकतीच दुबई येथे होती ती 17वी. ही 20-20 फॉर्मॅटमध्ये आहे. जसं की तुम्ही म्हणालात, आत्तापर्यंत ही स्पर्धा भारताने सर्वाधिक 8 वेळेस जिंकली आहे. आपला दुसऱ्या शेजारचं राष्ट्र श्रीलंका, ज्यांनी ही स्पर्धा 6 वेळेस जिंकली आणि हेही सांगतो की मागच्या वेळेसचा गतविजेता हा श्रीलंकाचा आहे आणि 2 वेळेस ही स्पर्धा पाकिस्तान संघाने जिंकलेली आहे.
स्पर्धा आता हळूहळू रंगात यायला लागलेली आहे. भारतीय संघाचे दोन सामने झालेले आहेत. आत्तापर्यंत भारतीय संघाचा परफॉर्मन्स हे फार चांगला दिसून आलेला आहे.
बरोबर.
तर एकूण हा संघाविषयी तुम्हाला काय वाटतं आणि असं वाटतं का की भारत या वेळेला हा आशिया कप जिंकून मायदेशी परत येईल?
छान प्रश्न आहे, पण असं नेहमी म्हटलं जातं क्रिकेटमध्ये कधीही भविष्य वर्तवू नये, कारण जेव्हा जेव्हा कधीही क्रिकेटमध्ये भविष्य वर्तवलं गेलं, भविष्य वर्तवणारे तोंडावर पडलेले आहेत. पण तरीही मला खात्रीपूर्वक असं सांगता येईल की ही स्पर्धा भारतच जिंकण्याचे 99.99% चान्सेस आहेत.
याची कारण काय देऊ शकता तुम्ही की?
सांगतो.
हां,
हा फॉर्मॅट T20चा फॉर्मॅट बेसिकली अष्टपैलू खेळाडूसाठी जास्त त्यांच्यासाठी उपयुक्त मानला जातो आणि भारतीय संघात अष्टपैलू खेळाडूचा भरणा आहे. बरं, नुसता भरणा असूनही होत नाही. कागदावर असलेली नावं प्रत्यक्षात मैदानात उतरल्यानंतर खेळतातच असं नाही. पण भारतीय संघाचा जर मागील काही सामन्यातला इतिहास पाहिला तर भारतीय संघाने रोहित शर्मा घ्या, त्याच्या आधी विराट कोहली घ्या आणि आता सूर्यकुमार. इवन सूर्यकुमार मध्ये नसताना सुद्धा अक्षर पटेल कॅप्टन होता काही सामन्यात, शुभमन गिल काही सामन्यात कर्णधार होता. ह्या लोकांनी सुद्धा स्पर्धा आपल्या भारतीय देशाला लागोपाठ जिंकून दिल्यात. त्याच्यामुळं मी असं खात्रीपूर्वक सांगू शकतो की सूर्यकुमार यादव जो 360 डिग्री खेळासाठी जगभर प्रसिद्ध आहे, अतिशय कमी कारकीर्द त्याची जरी म्हटलं तरी त्यांनी आपल्या खेळाच्या जोरावर क्रिकेटमध्ये आणि खास करून या फॉर्मॅटमध्ये आपला दबदबा निर्माण केला आहे. त्याच्या साथीला अभिषेक शर्मा जो अत्यंत स्फोटक फलंदाजीसाठी प्रसिद्ध असा गुणवान आणि आक्रमक शैलीतला खेळाडू आहे. त्याचबरोबर शुभमन गिल घ्या, अक्षर पटेल हा अष्टपैलू आहे, संजू सॅमसनला तुम्ही विसरू शकत नाहीत. त्याचबरोबर गोलंदाजीत जगातला सर्वात भेदक असा म्हटला जाणारा जसप्रीत बुमराह आहे, त्याला साथ द्यायला अर्शदीप सिंग आहे, हार्दिक पांड्या अष्टपैलू म्हणूनच आणि गोलंदाजीतही तो उपयुक्त आपलं योगदान देतोय. शिवम दुबेलाही तुम्ही इग्नोर करू शकत नाहीत. एकूणच भारतीय संघ ह्या सगळ्या खेळाडूंच्या धर्तीवर मला असं वाटतं की अत्यंत विजेतेपदासाठी हा संघ प्रबळ दावेदार आहे आणि मी खात्रीपूर्वक सांगू शकतो की भारतीय संघच नवव्यांदा ही स्पर्धा जिंकेल.
सुरुवातीला मला आठवतंय आम्ही आशिया कप पाहायचो तेव्हा ती 50 ओव्हरची मॅच असायची, दिवसभर सामना चालायचा. परंतु परवा मी अचानक पाहिलं तर ते 2020मध्ये स्वरूपात ते झालं. तर हा बदल नेमका कधी झाला?
नक्कीच. काय आहे, आता सगळा जमाना फास्ट आहे. पूर्वी तुमच्याही प्रिंट मीडिया यायचं, आजची बातमी उद्या ऐकायला मिळायची, पण आता तसं नाही. आजची बातमी आजच लोकांना तुम्ही पोहोचवता. सेम विथ क्रिकेट. आता कसं झालं, 2020 फॉर्मॅट यंग ब्लड जास्त आहे, त्यांचा प्रेक्षक वर्गही जास्त आहे आणि ह्या सगळ्या धर्तीवर जेव्हा 2007मध्ये भारताने पहिली स्पर्धा 2020 फॉर्मॅटचा पहिला विश्वविजेता भारतीय संघ आहे. मग साहजिकच जसं तेंडुलकर 89ला भारतात आला ते क्रिकेटचं लोकप्रियता जशी वाढली तशीच T20मध्ये महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाने जेव्हा हा चषक आपल्या देशात जिंकला, तुम्हाला आठवत असेल तर ते सेलिब्रेशन, त्याची लोकप्रियता, मग ते IPLला जे यश मिळालं त्यामुळे 2016 नंतर 2 वर्षांनी 50 षटकाचा सामना झाल्यानंतर दुसरी वेळेस 2020 ॲड केलं गेलं. 2016 नंतर आशिया कपमध्ये 2020चे सामने खेळण्यास सुरुवात झाली.
आणखीन एक हा आशिया कप गाजला तो सुरुवातीच्या चर्चेमुळं. भारत पाकिस्तानबरोबर खेळू नये असं एक जनभावना होती आणि या पार्श्वभूमीवर तो सामना खेळू नये, खेळावा का खेळू नये याच्याविषयी बरेच वादविवाद झाले.
तर क्रिकेटमध्ये अशा पद्धतीचे वाद असावेत का किंवा ते या ठिकाणी ओढले जावेत का, याच्याविषयी तुम्ही काय सांगाल?
खरं तर हा प्रश्न राजकीय लोकांसाठी आहे, पण मी क्रिकेट रसिक म्हणून सांगतो, खेळ हा खेळाच्या धर्तीवरच खेळवला गेला पाहिजे. बरं, एक भारतीय म्हणून तुमचंही मत माझ्या मताविरुद्ध नक्कीच नसेल. पहलगाममध्ये ज्या पद्धतीने निरपराध लोकांवर हल्ला झाला, त्यामुळे भारतीय प्रेक्षकांची मानसिकता हीच होती की, आणि सगळ्या जगाला माहिती आहे की हे पाकिस्तानच कारनामे करतं, त्याच्यामुळं ती भावना काही चुकीची आहे असं मलाही वाटत नाही, क्रिकेट रसिक म्हणून, एक भारतीय म्हणून. पण ICCची ही स्पर्धा आहे, ही द्विपद किंवा त्रिदेशीय जर संघाचे सामने असते आणि भारताने तिथं निषेध नोंदवला होता. जसं की तुम्हाला आठवत असेल, आता रिसेंटली इंग्लंडमध्ये लिजेंड Twenty20 world cup झाला, ज्यात भारतीय संघाने आपला सामना सोडून दिला. पण दुर्दैव हेच होतं की भारतीय संघ फेवरेट असूनही मग तिथं ती स्पर्धा जिंकता नाही आली. मग क्रिकेट जर तुम्ही संघभावनेने खेळता तर देशासाठी खेळता, तर मग देशाला एक आणखीन पदक मिळवून देण्यासाठी तुम्ही खेळला तर, आणि जो राग तुमच्या मनात आहे तो पाकिस्तानविरुद्ध खेळा आणि दणदणीत विजय मिळवून तुमच्या प्रेक्षकांना आणि देशबांधवांना आनंदी करा, असं माझं प्रामाणिक मत आहे. अर्थात या मत विषयावर बोलले का मी काही फार मोठा राजकीय नेता नाही आणि समीक्षक नाही, पण असे क्रिकेटप्रेमी म्हणून माझं असं मत आहे की ICCचे नियम भारत कुठल्याही संघाने पाळायलाच हवेत.
यापूर्वी भारत आणि पाकिस्तान हे पारंपरिक प्रतिस्पर्धी आहेत. मला आठवतंय तेव्हापासून भारत पाकिस्तान मॅच असेल तेव्हा अक्षरशः रस्त्यांवर शुकशुकाट असायचा आणि सगळे TV पुढे बसलेले असायचे.
<laughs> बरोबर. हो,
परंतु ती जी अपेक्षा होती ती या वेळेला अजिबात फोल ठरली की पाकिस्तानचा संघ अक्षरशः भारताने धुव्वा उडून टाकला त्याचा. तर ही काय नेमकं पाकिस्तानच्या संघाविषयी तुमचं काय मत आहे? आणि म्हणजे जी अपेक्षा यापूर्वी बलाढ्य संघ असायचा आणि ती तुल्यबळ लढत व्हायची, चुरशीची अगदी शेवटच्या चेंडूपर्यंत भारताने पाकिस्तान यांच्यात झालेली झुंज अजूनही आठवते.
शेवटचा चेंडू
शेवटच्या चेंडूपर्यंत, शेवटच्या चेंडूला मारलेला षटकार विसरू शकत नाही.
<laughs> जावेद मियांदाद.
हां, तर हे काय नेमकं म्हणजे एकूण फुसकाबार ठरल्यासारखं एकूण परवाचा सामना जो झाला तो वाटतोय.
बरोबर. हे अगदी सुंदर प्रश्न. हा प्रश्न मला अपेक्षित नव्हता खरं तर, पण तुम्ही विचारला. खरं सांगतो, क्रिकेटमध्ये पाकिस्तान, न्यूझीलंड आणि वेस्ट इंडिज हे तीन देश असे आहेत की ज्यांच्याकडे नैसर्गिक प्रतिभा अफाट भरलेली आहे. पाकिस्तानचा तुम्ही इतिहास जर शोधून काढला, सरफराज, इम्रान खान, मुदस्सर नझर, वाशिम अक्रम, वकार युनिस, शोएब अख्तर, मोहम्मद आमिर असे एकापेक्षा एक तेज गोलंदाज ज्यांच्याकडे असायचे. बरं, फक्त गोलंदाजीवरती जिंकत होते का? नाही, त्यांच्याकडे बॅट्समन असायचे. इवन जावेद मियांदाद, सलीम मलिक. आपल्याला सलीम मलिकने एकट्याने कित्येक सामने भारतात येऊन भारताला हरवलं.
बरं, भारतीय संघाविरुद्ध खेळण्याची जी जिद्द पूर्वीच्या खेळाडूत असायची ती दुर्दैवाने या संघात दिसत नाही. एक तर कसं आहे, पाकिस्तान क्रिकेट हा राजकारणी प्रचंड पोखरलं, 2 सामने हरला, कर्णधाराला काढा, Twenty-Twenty गेली, हा फॉर्मॅटमधला कॅप्टन बदला. त्याच्यामुळं काय होतंय, त्यांच्या संघातही एकी दिसत नाही आणि कुठल्याच खेळाडूचा कुठल्याही खेळाडूवर विश्वास नाही. परवाच्या सामन्यावर तुम्हाला आठवत असेल, गावस्करांनी असा उल्लेख केला होता की ही पाकिस्तानची टीम नाही, मला कुठल्या तरी पोपटवाडी संघाची टीम वाटते. <laughs> तर कुठल्याही क्रिकेट प्रेमीला विचारा तुम्ही, त्यांचंही मत असंच असेल की ही पाकिस्तानची ती टीम नाही. त्याचं कारण हेच आहे की पाकिस्तान संघाला जो अंतर्गत राजकारण आहे, आत्ताही तो जो सलमान आगा म्हणून कर्णधार आहे, असे किती सामने खेळला आहे. बरं, मग अशा खेळाडूच्या <coughs> नेतृत्वाखाली खेळताना बाकीच्या खेळाडूलाही कुठंतरी अहंकार, आणि क्रिकेटमध्ये गटबाजी आज नाही पहिल्यापासून आहे, आणि पाकिस्तान संघ तसाही गटबाजीसाठी पहिल्यापासूनच प्रसिद्ध आहे, खूप प्रसिद्ध आहे. पण दुर्दैव वाटतं की पाकिस्तान संघाची जी भारताच्या विरुद्ध जो सामना झाला तो क्रिकेटचा सामना वाटलाच नाही. <laughs> मला तर असं वाटत होतं की अगदी पिंपरी चिंचवडमध्ये 12 खेळाडू घेतले <laughs> तरी ते ह्या संघाला नक्की हरू शकले असते.
तर हा होता आशिया कपच्या इतिहासाबद्दलचा आमचा विशेष भाग. आपल्याला तो कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटूयात अशाच एका नव्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.